कित्येक वर्ष वाट पाहत होते तो सोहळा. साहेब महाराष्ट्राचे मंत्री व्हावेत हे स्वप्न पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पाहिलं होतं आणि साहेबांनी हॅलो साहेबांनी आमदारकीची हॅट्रिक केल्यानंतर स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने अखंड महाराष्ट्रावरती अधिराज्य गाजवल्यानंतर महाराष्ट्राचे मत्स्य व बंदरे विभागाचे मंत्री आपल्या sindhudurg शाही स्वागत आणि या शाही स्वागताचे आपण साक्षीदार होत असताना
बाकी कोणी स्टेजवर चढू नका, कृपया विनंती आहे. हो, तळी तळी कुठे आहे? हा, त्यांच्याकडे द्या. भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
niteshrane साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
नारायण राणे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अण्णा अण्णा मागे मागे, अण्णा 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 हय अण्णा. या ठिकाणी जोरदार टाळ्यांचा करा स्वागत करा साहेबांचं. स्टेजवर बाकी बाकी सर्वांनी खाली करा कृपया. स्टेजवरून खाली जाऊ दे, गेले तिथे. चला तुम्ही चला.
यानंतर व्यापारी संघटना खारेपाटण,
संस्था खारेपाटण
जिल्ह्यातील जिल्ह्यातील पत्रकार, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो,
स्टेजवरच्या बाकीचे खाली चला कृपया. थांबा थांबा.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सगळे जिल्ह्यातील पत्रकार, पत्रकार मित्र.
पत्रकार मित्र साहेबांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत,
डीजे ऑपरेटर जरा माईकचा आवाज वाढवा. डीजे ऑपरेटर माईकचा आवाज वाढवा दोन्ही. शिवनिवार
ऐकवणार आहेत. कृपया समोर थांबा.
सुधीर नकाशे आणि बंड्या मांजरेकर हे देखील जयेंद्रजी रावराणे साहेब या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतात. प्रकाशजी पारकर साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
आदरणीय हा सौभाग्यवती दिलीप तळेकर या चला.
दिलीपजी तळेकर आणि त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते हे देखील एकत्रित साहेबांचं स्वागत करत आहेत.
सरपंच तरळे थांबा, तरळे थांबा, बाकी थांबा. दिलीप येतो पुढे.
तळेरे गावचे सरपंच तळेरे गावचे सरपंच हनुमंत तळेकर आणि त्यांचे सर्व सहकारी, दिलीप भाई तळेकर तालुका अध्यक्ष कणकवली,
चला चला तरळे.
तळेरे विभाग
हो, मागे जे उभे आहेत त्यांनी कृपया चला. ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन झालंय त्यांनी खाली चला. स्टेजची मर्यादा.
एकत्रित या, लगेच या.
वैभववाडी भाजप व्यापारी संघटना डॉक्टर मालणकर. चला वैभववाडी भाजप या, सुधीर नकाशे आपली टीम घेऊन या. चला समोरून खाली चला कृपया.
खारेपाटण विभाग सर्व सरपंच
पुण्याचे उद्योजक संदीप पावसकर, सचिन पावसकर
नाना शेटिये, कासाडे गावचे माजी सरपंच प्रसिद्ध उद्योजक संतोजी पारकर, प्रणील शेटिये आणि इतर सर्व सहकारी नामदेवजी बांदिवडेकर, राजू पादाडे, कासाडे गावचे उपसरपंच गणेश पादाडे, अण्णा खाडिये, सर्व आमचे स्वागत करूयात. वारगावचे उपसरपंच नाना शेटिये, संतोषजी पारकर, कासाडे गावचे माजी सरपंच.
या, बांदिवडेकर साहेब या, प्रणील शेट्टी या, कासार्डे ग्रुप या.
चला कासाडे विभाग,
दोन मिनिटं दोन मिनिटं कासार्डे विभाग जरा थांबा, थरळा. चला चला खारेपाटण सरपंच, ग्रामपंचायत.
अजिबात गडबड करू नका. मोजक्या लोकांनीच साहेबांच्या स्वागताला क्रमाक्रमाने या. तुमचं सर्वांचं स्वागत खारेपाटणच्या सरपंच मॅडम साहेबांचं स्वागत करता आहेत. उपसरपंच खारेपाटण, ग्रामपंचायत सदस्य, चला पटकन वरती या.
चला स्टेज
यानंतर सर्व कृपया सहकार्य करा.
स्टेजची मर्यादा कमी आहे भाई, थांबा. चला मनोज तिकडनं बाबा
नाव घेतल्याशिवाय कोणीही वरती येऊ नका. सर्वांना संधी मिळेल. नाव घेतल्याशिवाय कोणीही वरती येऊ नका.
या, चला पटकन या, येऊ दे ना ते ते त्यांना बोलतो. या या खारेपाटण सर.
सर्व बूथ अध्यक्ष, बूथ अध्यक्ष, सर्वांना स्वागत करण्याची संधी मिळेल. अजिबात गडबड गोंधळ करू नका. हा व्यासपीठाच्या खालचे पदाधिकारी अजिबात वरती येऊ नका. स्टेजवरच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत झाल्यानंतर
हॅलो, उजव्या साईडने या, उजव्या साईडने या.
स्टेजवरचे पदाधिकारी स्वागत करतील आणि त्यांचं स्वागत झाल्यानंतरच स्टेजच्या जमलेली आहे, त्यामुळे कृपया स्टेजवरती खालच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी कोणी येऊ नका. स्टेजवरच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत झाल्यानंतर स्टेजवरचे पदाधिकारी ज्या वेळेला खाली येतील त्यावेळेलाच खालचे पदाधिकारी वरती येतील. कृपया
तिकडचे खाली चला, झालेलं खाली.
जरा दोन मिनिटं जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे, ज्यांचं झालं त्यांनी खाली चला, कृपया चला खाली चला प्लीज.
स्टेज हलतोय, जरा खाली चला कृपया.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.